ओके, यस, लहू शिंदे सर, आपका इंट्रोडक्शन देना है, आपका नाम बताना है, आप बाय बैकग्राउंड क्या करते हैं और कब से इस गोल्डन फिटनेस फैमिली के साथ जुड़े हैं?
Sir, good morning sir.
Good morning, very good morning.
हा, मी लहू शिंदे, अंबाजोगाई उमरा येथून आहे सर.
येस, बाय बॅकग्राऊंड काय करता लहू शिंदे सर आपण?
सर, मी एक शेतकरी कुटुंबातून आहे.
शेतकरी कुटुंबातून आहात आणि कशासाठी या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत आपण जॉईन केलं?
सर, माझं वाढलेलं वजन आणि पोटाचा घेर भरपूर वाढलेला होता सर.
ओके, वजन वाढलं होतं, त्याचबरोबर पोटाचा घेर वाढला होता. अजून काही त्रास होते का या वाढलेल्या वजनाबरोबर?
हा सर, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम भरपूर होता आणि मला वाढत्या वजनामुळं भरपूर चॅलेंज होते. मग डॉक्टरांनी मी चालत असं कुठं चालत जर गेलो सर, तर अचानक मला चक्कर येत होती सर.
ओके, चालत जर गेलात तर आपल्याला अचानक पद्धतीने चक्कर येत होती. मला सांगा, हे कधीपासून होत होतं? हे चॅलेंजेस कधीपासून होते आपल्याला?
सर, लॉकडाऊनच्या नंतर मला हे प्रॉब्लेम चालू झाले सर.
लॉकडाऊनच्या नंतर. ओके, तोपर्यंत काही त्रास नव्हता जास्त?
जास्तीचा त्रास नव्हता आणि अंबाजोगाई हॉस्पिटल आहे सर, सरकारी अंबाजोगाई रामानंद तीर्थ रुग्णालय, या ठिकाणी मी तपासणी करण्यासाठी गेलो होतो. डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्ही लातूर येथे जाऊन डोक्याचा MRI करा सर. आणि <clears throat> मग MRI करायला सांगितलं आणि त्याच्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला अटॅक येण्याची शक्यता आहे, कधी पण येऊ शकतो, ते सांगता येणार नाही म्हणजे.
म्हणजे आपल्याला अटॅक येऊ शकतो असं सांगितलं होतं आणि MRI मध्ये तसा रिपोर्ट दिलता. मग त्याच्यानंतर आपण वजन कमी करण्यासाठी किंवा हे सगळ्या त्रासातून बाहेर निघण्यासाठी काही प्रयत्न करत होतात?
हा सर, एक 4 ते 5 महिने मी गावाच्या बाहेर एक 3-4 किलोमीटर पहाटे 5 वाजता चालत जायचं. नंतर 3-4 महिन्यामध्ये माझं एक 1 ते 2 किलो वजन कमी झालं. नंतर 2-4 दिवसामध्ये इकडे तिकडे झालं की हाय त्याच लेवलला यायचं. मग मी कंटाळून गेलो सर आणि ती एक्सरसाइज पण बंद केली. आणि मग डॉक्टरांनी तसं सांगितल्यानंतर मी दवाखान्यातून बाहेर आलो, अंबाजोगाई शिवाजी चौक या ठिकाणी थांबलो होतो सर. की मग मला मॅडमचा फोन आला घरी येऊन की आपले शेजारी आहेत म्हणले पवळे, त्यांना अटॅक आला आणि डॉक्टरांनी पण त्याच दिवशी सांगितलं की तुम्हाला अटॅक येऊ शकतो. आणि मग मला माय ग्रेट कोच केदार सर हे शिवाजी चौक अंबाजोगाई येथे भेटले आणि त्यांनी मला सांगितलं, माझी अवस्था बघून माझ्याजवळ आले आणि त्यांना मला सांगितलं की सर म्हणजे तुमचं या वाढत्या वजनामुळे तुम्हाला अटॅक येऊ शकतो, म्हणजे BP sugar काही पण प्रॉब्लेम होऊ शकते. तर असं त्यांना सांगितलं. म्हणजे दिवसामध्ये मी अटॅक ही शब्द 3 वेळेस ऐकला सर आणि मी खूप घाबरून गेलो सर.
येस, म्हणजे डॉक्टरांनी ऑलरेडी सांगितलं होतं. दुसरी गोष्ट, शेजारच्या व्यक्तीला पण अटॅक आलता आणि पुन्हा केदार सर भेटले तुमच्या कोच रस्त्यावरती आणि त्यांनी पण तुम्हाला सांगितलं की या वाढलेल्या वजनामुळे काही त्रास होऊ शकतो. काय वाटलं आपल्याला आणि का आपण जॉईन करावं असं वाटलं आपल्याला या गोल्डन फॅमिली बरोबर?
सर, कारण ते वाढत्या वजनामुळे मला चॅलेंज भरपूर होते. मी अगोदरच त्रासून गेलतो आणि दिवसामधून 3 वेळेस अटॅक हा शब्द ऐकला मी. मॅडमने घरी येऊन फोन केला, केदार सरांना सांगितलं आणि डॉक्टरांनी सांगितलं आणि सरांना बोलले. सरांचा ज्या वेळेस बिफोर आफ्टर पाहिला मी, मग त्यावेळेस म्हणलं एवढे प्रयत्न केले तर आपण प्रयत्न करून बघू. मला विश्वास नव्हता सरांवर, पण एक 4-8 दिवस सरांना सांगितलं ठीक आहे करतो बघतो, पण मी 4-8 दिवस काही वर्कआउट केलं नाही, फक्त पाहत होतो. पण ज्या वेळेस मी व्यक्तींचे आपल्या कॉलवरती अनुभव ऐकले त्यावेळेस मला विश्वास बसला सर. आणि मी सरांना बोललो, मग सरांना जसं जसं मला नियोजन करून दिलं त्या त्या पद्धतीनं मी केलं. जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आणि कोचचं मार्गदर्शन आणि 20% वर्कआउट. आणि आज मी जवळपास 16 किलोचा फॅट लॉस केलेला आहे सर.
16 kg fat loss केला. त्यानंतर किती दिवसात 16 kg fat loss झाला लहू शिंदे सर आपला?
सर, एक 3 ते 3.5 महिन्यामध्ये मी आयडियल वेटला आहे सर.
क्या बात आहे. 3 ते 3.5 महिन्यामध्ये 16 kgचा फॅट लॉस करून आज ते आयडियल वेटचा अनुभव करत आहेत. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. मग आता जे त्रास होत होते वाढलेल्या वजनामुळे, तर त्याच्यामध्ये काय बदल झाले आपले?
सर, आज मला कुठलाच कसल्याच प्रकारचा त्रास नाही. पण आज जर मी बाहेर गेलो <clears throat> तर पहिलं मला अंकल म्हणायचे किंवा मामा म्हणायचे माझ्या शिनपैकी पोरं. आज मला भैया या नावानं बोलतात.
क्या बात आहे. म्हणजे एवढा अँटी एजिंगचा पण ट्रान्सफॉर्मेशन आपल्यामध्ये झालाय.
आणि चेहरा माझा असा काळवंडून गेलता सर की पूर्णपणे एकदम ब्लॅक, तेलकटपणा, एकदम स्किन पण एकदम छान झालेले, ग्लो आलेला आहे.
येस, क्या बात आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो हा सरांचा ट्रान्सफॉर्मेशन. 16 kg fat loss केले सरांनी 3.5 महिन्यामध्ये. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. प्रथमतः लहू शिंदे सर, खूप छान आणि अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन आपण स्वतःमध्ये घडून आणलं. तुम्ही सांगा लहू शिंदे सर, हा जो बदल झालाय, हा जो ट्रान्सफॉर्मेशन झालाय, तुम्हाला सुरुवातीला वाटलं नव्हतं की हा बदल होईल, परंतु मग हा जसा तुम्ही सकस संतुलित आहार, एनर्जी ड्रिंक घ्यायला सुरुवात केली, त्यानंतर कशा पद्धतीने बदल व्हायला लागला आणि आपल्याला कळालं की आता आपल्यामध्ये खूप सुंदर बदल होतोय, आणि झाल्यानंतर काय फिलिंग आली आणि काय मग या गोल्डन फॅमिलीबद्दल आणि सकस संतुलित आहाराबद्दल वाटलं आपल्याला?
सर, पहिलं तर माझं एक 15 दिवसामध्ये, 15 ते 20 दिवसामध्ये पूर्णपणे ऍसिडिटी गायब झाली सर. एकदम फ्रेश वाटायला लागला. आणि माय ग्रेट कोच सकाळी मला 5 वाजल्यापासून उठवायचे ते जो संध्याकाळी झोपेपर्यंत माझे आई वडील ज्या पद्धतीनं माझे लहान असताना काळजी घ्यायचे, तशी माझ्या ग्रेट कोचनं केदार सर आणि साबळे सर यांनी काळजी घेतली. आणि हे जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार, मी तर याला अमृत म्हणेल सर. सर्व प्रयत्न करून बसलो, पण ह्याच्याशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हे सोडणार नाही सर.
क्या बात आहे. असं का बरं वाटतं की आपण हे सोडणार नाही असं आज आपल्याला का वाटतं? कारण की सुरुवात करताना विश्वास नव्हता आणि आज का वाटतं की आपण सोडणार नाही असं का म्हणताय? म्हणजे काय तुम्हाला जाणवलं याच्यात?
कारण सर, मी सर्व काही प्रयत्न करून डॉक्टरांना भेटलो, वर्कआउट केलं, पण कुठल्याच प्रकारचा मला रिझल्ट आला नाही. आणि हे आहार घेतल्यापासून एवढा माझ्यामध्ये बदल झाला की पहिलं तर चॅलेंज माझी ऍसिडिटी गेली, परंतु मी पैसा किती पण घालण्यासाठी तयार झालतो दवाखान्यामध्ये, पण माझा हे डोक्याचा पूर्ण भाग हा दुखत होता आणि ह्या ठिकाणी असं शिर ओढून धरल्यासारखी व्हायची आणि अचानक गाडीवर असताना किंवा चालत जात असताना मला पूर्णपणे असे चक्कर येत होते आणि थांबावं लागत होतं. एक 10-15 मिनिट असं शांत बसायचं एका ठिकाणी आणि नंतर चालायचं, बरं वाटायचं. मग एक ना एक दिवस मला वाटत होतं मनातली मनात की मला अटॅक पूर्णपणे येणार आहे, कधी ना कधी येऊ शकतो. मला 2 मुलं आहेत आणि त्या मुलांकडे बघून मी माझी मी मनातली मनात विचार करायचं सर की आपलं काय खरं आहे, आपल्याला अटॅक येऊ शकतो कधी पण. मग त्या मुलांच्या मुलीच्या नावाने मी LIC काढली सर आणि ह्यांच्या नावानं पैसे टाकून ह्यांच्या शिक्षणासाठी हे पुढचं नियोजन लावण्यासाठी मी त्या गोष्टीमध्ये हे करीत होतो. पण my great coach Kedar sir मला देवासारखे भेटले आणि आज माझ्यामध्ये एकदम पूर्णपणे असा बदल झालेला आहे की मला कुठलेच चॅलेंज नाहीत. आणि एक काल परवाची गोष्ट आहे, मॅडमची मैत्रीण हे त्यांना भेटायला आल्या आणि एक मैत्रीण माझ्याकडे बघून म्हणल्या, मॅडम भाऊमध्ये असा बदल झाला की 21 वर्षाच्या मुलासारखे दिसू लागले. असं मी ऐकल्यानंतर सर एवढं मला भारी वाटलं की अतिशय.
क्या बात. खूप सुंदर, अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन. म्हणजे पाहू शकता त्यांनी त्यांचा मृत्यू जवळपास आलाय असं त्यांना जाणवत होतं आणि ते सगळ्या प्रोसिजर कंप्लीट करत होते की मुलांचं शिक्षणाची व्यवस्था, पैशाची व्यवस्था त्यांनी करत होते. परंतु आज काय वाटतं लहू शिंदे सर की आज तुम्हाला किती वर्ष आयुष्य आपण चांगल्या पद्धतीने जगू शकतो आणि काय विश्वास आलाय आता की आता यानंतर कधी आपल्याला तशा प्रकारच्या फिलिंग येऊ शकतात का?
सर, एक आता सध्या माझं एक 37 वर्ष वय आहे सर. पण एक 21 वर्षाच्या मुलापेक्षा बी एक एनर्जी आणि पॉवर आलेली आहे की मॅडम आमच्या म्हणतात की मी स्वप्नात सुद्धा वाटलं नाही मला की एवढं छान तुमचा रिझल्ट येईल, पोटाचा घेर जाईल, एवढा चपळपणा येईल. मॅडम आमच्या खुश आहेत सर. आणि त्यांना पण या फॅमिलीमध्ये आल्या, त्यांच्यामध्ये पण असा बदल झाला, एकदम चेहरा एकदम सुंदर. जसं की माझं सुरुवातीला लग्न झालं होतं त्या पद्धतीनं त्याच्यापेक्षा बी चांगला रिझल्ट आला की एक नवीन बायको भेटल्यासारखं आणि नवीन विवाह झाला, नवीन बायको करून मिळाल्यासारखं असा रिझल्ट आलेला आहे.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी लहू शिंदे सर, आपलं आपण जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घेऊन जवळपास 16 केजीचा फॅट लॉस करून आज या फिट अँड फाईन लाईफ जगताय आणि त्यांना अँटी एजिंग झालंय की त्यांचं स्किनमध्ये ग्लो आलाय, खूप सुंदर ट्रान्सफॉर्मेशन झालंय आणि आज एक अमेझिंग फिलिंग, जो व्यक्ती ला हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस सांगितले होते डॉक्टरांनी, तर आज ते एकदम फिट अँड फाईन झालेले आहेत. तर धन्यवाद सर. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा लहू शिंदे सरांचा 3 महिन्यातील अनुभव आहे. 3 महिन्यामध्ये 16 केजी फॅट लॉस, अमेझिंग बदल झालेत. ॲसिडिटी काय म्हणते सर?
सर, ॲसिडिटी कसल्याच प्रकारची ॲसिडिटी कुठलाच म्हणजे कुठलेच चॅलेंज नाहीत मला सर. आणि सर्वप्रथम मी माझे great coach Kedar sir, Sable sir आणि पूर्ण सिस्टीमला धन्यवाद देईन की जेणेकरून या जर्नीमध्ये मला ग्रेट कोच यांनी आणलं आणि आज पूर्णपणे कुठल्याच प्रकारचा चॅलेंज नाही सर मला.
येस, तर धन्यवाद सर आणि आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा.